नमस्कार शेतकरी बंधूंनो, एटी नाईन मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय गोडके सर्व शेतकरी बांधवास स्वागत करतो. मित्र, आज सोलापूर बाजार समितीमध्ये एकशे पंचेचाळीस गाड्यांची आवक आहे. मित्र हो, आज सकाळपासून सोलापूर बाजार समितीमध्ये कुठल्याही प्रकारचा पाऊस नाही, तरी देखील सध्या सोलापूर बाजार समितीमध्ये भिजलेला माल मोठ्या प्रमाणावर येत असल्यामुळं सध्या भिजलेला मालाला हा शंभर, दोनशे, तीनशे, हजाराच्या आतच मार्केट भिजलेल्या मालाला या ठिकाणी दिसत आहे. तर काल सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सरासरी अकराशे रुपये इतका भाव मिळालेला आहे. तर आज सोलापूर बाजार समितीमध्ये एक नंबर कांद्याचा दर हा सतरा, अठरा, एकोणीस, तर काही वक्कल हे दोन हजार, एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे असे क्वचित वक्कल गेलेले आहेत. मात्र सरासरी एक नंबर कांद्याचा भाव हा सतरा, अठरा, एकोणीस आहे. तर दोन नंबर कांदा हा तेराशे ते सोळाशे रुपयेपर्यंत विकला जातो आहे. तर गोलटा गोलटी कांदा हा शंभर रुपयापासून ते अकराशे रुपयेपर्यंत विकत आहेत. तर मित्र, हे होते आजचे सोलापूर बाजार समितीमधील बाजारभाव. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.